सध्या सोशल मीडिया असो किंवा एखादा तुमचा फॅमिली ग्रुप, सगळीकडे एकच चर्चा आहे, ती म्हणजे भारत पाक युद्ध होणार. आता युद्ध होणार की नाही हा वेगळा मुद्दा आहे, पण नुकत्याच आलेल्या एका रिपोर्टनुसार भारताचं एका महिन्याचं GST कलेक्शन पाकच्या संपूर्ण वर्षाच्या संरक्षण बजेटच्या तिप्पट आहे. काय सांगते ही आकडेवारी ते पाहूयातच, पण त्याआधी Mic Testing मराठीला फॉलो करा. सरकारच्या आकडेवारीनुसार एप्रिलमधील भारताचं GST कलेक्शन 12.6% वाढून 2.37 लाख कोटी रुपयांवर पोहोचले. मार्चमध्ये हे संकलन 1.96 लाख कोटी रुपये इतकं होतं. पण दुसरीकडे स्वीडनच्या थिंक टँक सिपारीच्या अहवालानुसार 2024 मध्ये पाकिस्ताननं संरक्षणावर 10.2 अब्ज डॉलर म्हणजेच सुमारे 86,000 कोटी रुपये खर्च केलेत. तर आत्ताच्या एप्रिलमध्ये भारताचं GST कलेक्शन 2.37 लाख कोटी रुपये इतकं होतं, जे भारताच्या संरक्षण बजेटच्या 2.75 पट आहे. म्हणजेच भारताचं फक्त एप्रिलमधील GST कलेक्शन हे पाकिस्तानच्या वर्षभरातील संरक्षण बजेटपेक्षा तिप्पट आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान या दोन्ही देशांमधला संघर्ष पाहता सध्या युद्धाच्या चर्चा सुरू आहेत. जर युद्ध झालं तर त्याचा सर्वाधिक ताण देशाच्या तिजोरीवर येतो. त्यामुळे पाकिस्तानची आर्थिक अवस्था आणि भारताची भक्कम तिजोरी पाहता भारताला चिंतेची गरज नाही. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.